कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र बसवराज पाटील नागराळकर, दुसरे आदरणीय दीपक बलसुरकर सर, नरसिंह कदम सर आणि ज्यानं हे कार्यक्रम चांगला कार्यक्रम चालू केलेला आहे. आज ह्यावेळेस आम्हाला कळालं की हा तिसरा वर्ष आहे, म्हणजे दोन वर्ष आम्ही दूर राहिलो सर. तर या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केले केलेले धनंजय गुडसुलकर, अनिता एलमाटे आणि उपस्थित सर्वच जण. खरं म्हटलं तर आजचा विषय असा आहे की पुस्तक दिन आहे, पण पुस्तक वाचणारे एवढेच आहेत असं मला वाटत नाही. मला जेवढं परिचय आहे तसं बघितलं तर आपल्या उदगीरमध्ये खूप मोठी परंपरा आहे साहेब, आणि वाचकांची सुद्धा एक मोठी लाईन आहे. इतके वाचक आहेत आपल्यामध्ये की हे सातत्यानं आपण जे प्रोग्राम घेतो आपल्याला माहिती नाही. हे खूप चांगला कार्यक्रम तुम्ही चालू केलात की वाचक शोधून त्याला हे देणं, तर वाचकांची काही कमी नाही. बरेच वेळेस होते कसं की कामाच्या दबडग्यामध्ये वाचन होत नाही आणि आपण रिटायर झाल्यावर मग वाचायला सुरुवात. बरीचशी जुनी परंपरा अशी होती की लहान मुलं लहानपणापासूनच श्लोक, मनाचे श्लोक वगैरे वाचन करायचे. आता नवीन पिढी पुढे एवढे प्रश्न पडलेले आहेत, एवढे विषय झालेले आहेत. खरं म्हणजे मी तेवढा मोठा वाचक नाहीये, पण माझ्या पुढे नेहमीच प्रश्न पडतो की आपण वाचन सुरुवात वाचन करायचं काय? जग एवढं बदलत चाललेलं आहे की दर दहा वर्षाला, पाच वर्षाला, दोन वर्षाला जगाच्या गरजा बदलत चाललेल्या आहेत. काल आम्ही कॉम्प्युटरचा अभ्यास करत होतो, आज दुसरंच मोबाईलचा प्रश्न निघालाय. आज मोबाईलचा बघत होतो तर इंडस्ट्री फोर म्हणून निघालं. त्याच्यानंतर आज तर जगावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभाव आहे. खरं म्हटलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्या दिवशी जसं याने सांगितलं की मोबाईलचे फार नुकसान आहे किंवा एक लिमिटमध्ये वाचत पाच टक्के दहा टक्के बघा, ते खरोखर आहे. नवीन पिढी पुढे एवढे आव्हान आहेत, एवढे प्रश्न आहेत की दिवसभर त्यांचे त्यांचा अभ्यासच संपत नाही. त्यांच्या पाठीवर एवढं, आता माझे नातूच आहेत, अभ्यासात खूप नव्वद टक्के ब्याण्णव टक्के घेतले. अवांतर काही वाचा म्हणलं तर ते म्हणतात काय वाचावं आम्ही, आम्हाला कळत नाही. एक तर इंग्लिश मीडियमचे छोटे छोटे पुस्तकं नाहीत, आपल्याकडे मराठीचे पुस्तकं आहेत, ठीक आहे, त्याचं सुद्धा उत्तर आहे. पण होतंय असं की दिवसभरात दहा तास दहा तास तर शाळा चालू असते, पुन्हा त्यांचे ट्युशन आहेत, पुन्हा त्यांचे क्लासेस आहेत, म्हणजे हे सगळं. आणि पुन्हा प्रत्येक आईची अपेक्षा झाली की तो खेळाती पहिले असावा, गाण्याती पहिले असावा व त्याचे क्लासेस आहेत.
आमची सुनबाई मग त्याला काय म्हणते स्केटिंगच्या क्लासला पाठवते, दुसऱ्या क्लासला. म्हणजे हे काही मी नेहमी बाईंना महिलांना सांगत असतो की अगोदर चांगलं होतं, पाच आणि दहा मुलं होते, प्रत्येकाला एकेका क्षेत्रात घालता येत होतं. आता झाले असे की एकच मुलगा आहे आणि सगळ्याला वाटतं की माझा मुलगा त्याच्यात असावं. तर हे फार अवघड विषय आहे. पण मी जेवढं पाहतो, जेवढं माझं आवाका आहे, तर मला वाचणारे लोक खूप मिळतात. नवीन पिढी आय टीचे वगैरे तर शंभर दीडशे पुस्तकं, दीडशेचे विमानतळावर पुस्तकं घेतात आणि दोन तासामध्ये ते पुस्तकं वाचून संपवतात. म्हणजे नवीन पिढी एवढी वाचक आहे की दोन तासामध्ये ते पुस्तक संपवते. खरं म्हणजे आम्ही एक एक पुस्तक घेतलो तर आम्हाला आठ आठ दिवस, दहा दहा दिवस लागतात. आणि बऱ्याच वेळेस नवीन वाचकांच्या पुढे प्रश्न असतो की आपण कोणते पुस्तकं वाचावं. खरं म्हणजे अतुल देऊळगावकरनं, दीपक चिद्रावारनं हे प्रश्न थोडंसं चांगलं सॉल्व्ह केलंय. बाबा आपण कुठली पुस्तकं वाचावं. मला वाटतं अतुल देऊळगावकरनं हे सुरुवात केलेली आहे. मनोविकासचं एक पुस्तक आहे की आपण कुठले पुस्तकं वाचावं. तर नवीन वाचकाला हे थोडंसं अडचणीचं आहे की आम्ही वाचावं तर कुठून वाचावं. आता मॅडम म्हणले की कसं वागावं, नवरा बायको, हे एवढे प्रश्न आहेत. खरं म्हटलं तर आज मस्क वाचावं वाटतंय आपल्याला, सगळेच गुगलचे वाचू वाटते, वॉरेन बफेट वाचावं वाटते, म्हणजे कुठलेही विषय सोडू वाटत नाही. पण ते भरकटल्यासारखं होतंय. पण ते जगाच्या त्याच्यासोबत राहायचं असलं तर आपल्याला हे नवीन सुद्धा वाचणं फार महत्वाचं आहे. अगोदर काय ठरलेलं असायचं, छावा वाचला, ययाती वाचलं, एक पाच सहा पुस्तकं सांगितली की हा वाचक आहे असला. पण आजचा विषय फार क्लिष्ट आहे आणि वाचक तर माझ्या दृष्टीने भरपूर आहे. दरवर्षी प्रकाशक वाढत वाढत आहे, संपादक वाढत आहेत आणि माझे बरेचसे पुण्याचे बारा ते चौदा प्रकाशक आहेत, त्यांचं दरवर्षी खप सुद्धा वाढत आहे. म्हणजे हे प्रश्न दोनशे वर्षापूर्वी पण होतं की त्या लोकांना वाटत होतं की आजची पिढी वाचत नाही. मागच्या शंभर वर्षापूर्वी पण वाटत होतं की हे वाचत नाही, पण आज सुद्धा आपल्याला वाटतंय, पण वाचन हे होतंय. आणि खरं म्हणजे अनंत कदम आहेत, ही एक चांगली परंपरा आपल्याकडे चला कवेरीच्या मनाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याची सुरुवात मी का केली सर, की एक पुस्तक वाचायला मला एक महिना लागतोय, त्यापेक्षा एक तासभर बसलं तर एक पुस्तकच होऊन जाते ना वाचन. तो जो सांगणारा आहे त्या पुस्तकाचं सगळं सारच सांगतो तो, आणि त्याच्या उपर सुद्धा फार वाट आवडलं तर आपण नक्की ते पुस्तक घेऊन वाचू शकतो. तर असे अनेक उदगीरमध्ये प्रयोग चालू आहेत. आपण खूप चांगले उपक्रम करताय सर. अजून आम्हाला थोडं गाईड करा की अजून आम्ही कुठले पुस्तकं वाचावं. तर आज हे चांगलं खूप प्रोग्राम घेतलेला आहे. पुढच्या वर्षी कोणाच्या घरात आहे ते सांगा, म्हणजे आम्हाला तिथं अटेंड करता येईल. मला वाटतं वैद्य मॅडम आमच्या गल्लीतच आहे.
तर असो, हा खूप चांगल्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि आज वाचकांचे सत्कार करायला आम्हाला बोलवलंय म्हणजे आमची जबाबदारी जास्त वाढवली आहे. पुस्तकं माझ्याकडे खूप आहेत, मला वाटत होतं की माझ्याकडे तीन हजार पुस्तकं आहेत म्हणजे खूप आहेत, पण यांनी सांगितलं की माझ्याकडे बारा हजार पुस्तकं आहेत. पुस्तक असणं आणि पुस्तक वाचणं हे फार डिफरंट आहे. मी एवढे पुस्तकं वाचत नाही, घेतले ठेवले, माझ्याकडे संग्रह आहे, पण वाचणं खूप महत्वाचं आहे आणि आपण ते करताय. खरोखरच आपण अभिनंदनास पात्र आहात. आपण आम्हाला बोलवलात, यथोच्च सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मी माझा.